Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील सरपंच पदाचे आरक्षण सन 2025 ते 2030चे आरक्षण सोडत दिनांक 23/४/2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता नवीन प्रशासकीय इमारतीच्या बाजूचे तलाठी सभागृहामध्ये ठेवण्यात आलेले आहे. तरी जत तालुक्यातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण प्रवर्गातील आरक्षणाची प्रत्येक प्रवर्गातील स्त्री आरक्षणासह याप्रमाणे सरपंच पदाचे आरक्षण सन 2025 ते 2030साठी निश्चित करण्याचे आहे. आरक्षण सोडत माननीय तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून जत तालुक्यातील इच्छुकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन ग्राम महसूल अधिकारी जत यांच्यामार्फत करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.